लाव टिक्का लाव, टिक्का लाव तिथे दादाला.
अगं बाई, टिक्का लाव.
आई वाटे.
कुशल तिचा फोटो काढ.
असे खाली वागला पोरीच्या पाहून घ्या.
अगं बाई.
कुंकू आहे, कुंकू लाव, कुंकू.
हा.
बघ.
अरे बापरे.
काय ब- भंडारा लावला.
राहू दे, घे पहिले, राहू दे ती बाहेर.
जय अंबे.
हा.
हा.
आता तांदूळ लाव.
एक दे.
धावू नको ते हात, तिला हात बीत लागला की पडल खाली.
दादा बोलला बाहेर तुझं तुम्हाला ना.
हम्म.
टिक्कर बरोबर नाही लावला. ड्रेस दाखवत आहे मला काय माहिती, तुम्ही फोटो काढताय.
हे बघ, असं घ्यायचं, हे असं घ्यायचं.
हर्षल असा काढ.
हम्म, असं काढ.
त्यांच्या मागे ना.
हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे म्हणजे असाल. कालचा ब्लॉग बघितला असेल भाऊबीजच्या आदल्या दिवशी आहे आणि आज भाऊबीज आहे. आज आपली घरातली भाऊबीज करायची आहेत. कलव्यावर पपिताईच्या पोरी पण आलेल्या आहेत, नम्रता, खुशाली. हर्षलला भाऊबीज करायला हर्षल पण इथं रेडी आहे. प्रज्वलला प्रिशा, हर्षलला प्रिशा करणार आहे. आणि आपली इथं गँग पण आहे वडावची. खाशी का पिशी.
तीन.
नम्रता, खुशाली कुठे आहे? खुशाली इकडे आहे. आणि मी आज गॉगल बिगल घालून ब्लॉगिंग करतोय.
मम्मी, ते गॉगल दे एक मिनिट, इथे लावतो माझ्या.
याच्याने चांगले नाही लागत.
मग तू भाऊबीज करून आली गावावरून?
नाही, आता गेल्यावर करू.
मग भाऊबीज झाल्यावरती
नाही,
मग तू उड्या का मारतेस?
मला उड्या मारायची.
आवडतात. तू आता कितवीला गेलीस?
मी मी आता तिसरीला गेलो थांब.
हम्म? ओ, आमची मॅडम पण आली आहे.
अय्या.
ओ हो ओ my God, एक नंबर तुझी कंबर ऐ चाल शेगी शेगी चमचम
किती सुंदर सुंदर सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय र?
काय
सुंदरी सुंदरी रे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे?
तुझं नाव काय हाय ग, नाव काय?
तुझं गाव काय आहे र?
ती विचार करते काय करू.
आता मी काय करून काय नाही.
टक टक दे कर सावरी येऊ.
आता भाऊबीज करणार आहेस ना दादाला? हा प्रिशा.
बघितली का आमची?
हम्म, सुंदरी सुंदरी
सुंदरा सुंदरा
हा, घेतलं.
सुंदरी, तुझं नाव काय? सुंदरी.
तिथं चाळे करून होती माळी बी खिसून बघ. हे फायनली केस सर्व.
चला, हे बघ हे बघ हवा हवा.
झोप आली.
झोप आली फटाके फोडून.
हवा हवा लावता.
झोप येते मला.
हो.
ते कसं वाटतं पाय?
एवढ्या आर्किटेक्ट आहे, इथे पट्ट्या बांधून ठेवण्याचं काम झालं चांगलं. आर्किटेक्ट काय काम घरात काम होते, पसारा काढला आर्किटेक्टने, ती काय काम नाही.
कोण आरती रे?
कुशाली कुशाली.
काय करते? कधीपासून कधीपासून
कशी हुशार.
हो थांबशील.
तानशील.
मग याची भाषा बघ.
ना माझा प्रिशाचा फोटो
कुठल्या गावात कुणाला साताऱ्याला.
काढ काढ काढ.
त्यांना सांग ना.
कोणाला उठेल?
अ, उठ ना.
घरात नाही.
अशी त्या बाजूला हो.
ए, तू काय एवढी हे होते, दिसत नाहीये.
लगे काम कर.
थांब आ-
ती ओढणी जरा हे करायची ना थोडी पिनअप.
थोडंच काढ.
हिचा काय चाललंय?
हा कलर होता.
तेव्हा दीदी बघ कसं करते, तुला पण दादाला करायचं तसं ओवळणी. बघून ठेव, टिक्का बिक्का लावायचा बा, असा करायचा.
ती टिक्का लावणार ना, टिक्का पूर्ण हे करल,
चॉकलेट आहे रे.
मग प्लास्टिक
ढापल त्याच्या गालाला.
कॅडबरी आहे म्हणून.
मगाशी प्रज्वलला का
कुठे आहे
जा जा
बोलले?
गिफ्ट? कुठे आहे?
पण जा जा तुषालीला.
कुशल फोटोच काढते.
नो गिफ्ट.
बिना सरळ उड्या तू अशी.
हम्म.
हो, टिक्का
प्रिशा सरक.
टक टक दे करुक सावरिया
फोटो काढ कॅन्डिड. थांब पिशा भाऊ.
दुसरं घालू शकतो आता, या पोरीने घातले सारखं.
इथे उभी राहा.
करुक सावरिया.
पुढे येऊ कुशल थोडीशी पुढे पुढे.
मार सरळ तुझ्या.
फिरव टिक्का बघ जरा.
जाऊ दे.
फिरव
तू पण कर, तू पण नंतर. दीदी कशी करते बघ, दीदी बघ कशी करते.
लास्ट काढला.
आता
आलाय होता.
आता असं मग
आता काढ.
ही देईल हिला याला.
टक टक दे.
हम्म.
थांब, तू दादाला पूज सांगतो.
तर त्याला पुसतात.
तुम्ही सगळं लावून ना.
अरे वरच्या वर लावतो ठिकाणाने काय.
लावलं.
कॅन्डिड
ए, असा काढ फोटो. असा काढ.
हा बाजू दादाला पिशाला ओवाळायचंय, नंतर तू.
माझ्या टायमाला असा फोटो नाही काढला.
काढला ना.
आमची हिरोईन बघ.
तू आता गॉगल घालून त्याला पूज.
हा.
ओ फोटो काढा. अशा बरं, आता पिशाला ओवाळायचं, पिशाला कोणतरी घ्या तो ओवाळायला.
थांब थांब थांब.
प्रज्वल द्यायचा.
हम्म, दिवा नको.
हा, ये आता कर.
तिला करू दे काय करायचं.
जे प्रज्वलच्या वेळी ठेवा मग.
लाव टिक्का, लाव टिक्का लाव तिथं दादाला.
अगं बाई, टिक्का लाव.
अयो वाटे.
कुशल, तिचा फोटो काढ.
असे खाली बाजूला पोरीसाठी पाहून घ्या.
अगं बाई.
कुंकू आहे, कुंकू लाव, कुंकू लाव. ए तांदूळ लाव, तांदूळ तांदूळ लाव बेबी, तांदूळ.
तांदूळ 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 तांदूळ.
हे बाय, हे लावा, हे बाय, हे लावा.
ती डोक्याला हे लावते,
हे बघ, अशी टिक्का लाव. असा लाव.
डोक्याला हे लावते.
हा, दे.
स्वतःवर मी करते, मी दिवा पेढा दे खायला, थोडासाच खा
आता पेढा दे, पेढा दे खायला. हा, दे.
खा खा खा.
असं पण. तिला बरं, तिला बरं. हा.
तू पण खा.
जास्त देऊ नको तिला, शी, घाण कर रे बाबा. आता इकडे बघ, पप्पांकडे पप्पांकडे बघ, तिकडे साईडला साईड.
इथे इथे.
हे कशाला?
आता तू उभी राहा.
दिवा ठेवू का थोडा? हे नको ना? हो, दिवा ठेवू.
हम्म, नको.
इकडे बघ बाबा, तुझं काय झालं?
तोबा तोबा.
काय पाहिजे ती जांभई द्यायला तिथे उभा राहिलाय.
तो आता न्हावल लगेच झाल्यावर.
झालं झालं
तिला गिफ्ट दे, गिफ्ट दे तिला.
ते नका मोठं काय
छे.
कोणी नाका बोलू माझ्या अंगाला लावली घाणेरडी, एवढी घाणेरडी पोरगी आहे.
अशी काही सुंदरी, शेंबडी सुंदरी. मस्त मस्त. थांब, फोटो काढू दे.
तिकडे खेचून काढ.
दे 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 त्याला बसायला दे.
हे टिक्का लाव पहिले, टिक्का लाव. मी सांगा पहिले टिक्का लाव.
मामी, टिक्का लाव, टिक्का लाव, टिक्का लाव.
पहिले तांदूळ
टिक्का बघा दिसला.
टिक्का लाव पहिला.
टिक्का लाव.
तुम्ही साईडला.
हा.
नाही, भंडारा लावला.
अरे बापरे.
राहू दे, घे पहिले, राहू दे ती
जय अंबे. हा.
तांदूळ लाव, तांदूळ लाव दे, तांदूळ लाव.
ओ my God, चिपकले चिपकले चिप नाही चिपकले.
पाय पड, पाय पड आता.
तिच्याकडे पाया, त्यांनी पाड्या.
तांदूळ असं डोक्यावर डोक्यावर.
पाया पडलं
हा, हा, डोक्यावर हा.
आता चौकी भरव.
चौकीवर बसायला बसायला.
बस बस.
टाकते ती डोक्यावर.
ए, ए, इथं
ते ना भरवायचे बेबी.
चौकी बरं, चॉकलेट.
असं ओवाळ, असं ओवाळ आता, ओवाळ. हा.
दीदी.
थांब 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 करू.
हा, बस चॉकलेट आहे आता.
चौकी बरं, चौकी.
आणखी ताटा घेता ते त्याच साईडला आहे. आणि सारखी रंगवत नाही.
आता फोटो काढता.
आजीचं काम
ए, थांब, थांब, त्यांना फोटो काढू दे.
तिला पहिला ए, फ्रॉक नाही घातला.
फोटो काढ.
खाली इथे बंद तुला.
पुसला पण त्याने.
बाबा घे घे फोटो फोटो.
अ, अ,
पाया पड जा, पाऊस ठेव.
पाया पड,
पाया पड, पाया पड पाहिजे.
दादा. अरे, राहू दे राहू दे राहू दे भावाजी, राहू दे राहू दे.
झालं.
दे, मस्त आहे, चल आता दीदीला.
झाली झाली भाभी.
आता दीदीला दीदीला दीदी करते, बाप्पा करते, तू तिथे बस हा. नंतर सगळ्यांनी
ए, अशी तुला दिसू दे.
दिसत नाही.
हा, तेच बोलतोय.
हर्षल लास्टला बॅक कपडे बघा पहिले.
याच्यात ठेवून दे, ठेवून दे.
बरोबर नाही काढले.
नको नको, आता खाऊ आपण.
ते बघ ना.
दे तिला, दे तिला.
त्यांच्या मागं
धावू नको ते, हात तिला हात लागला की पडल खाली.
टिक्कर बरोबर नाही लावला.
आता एक पेढा भरवताना बघ.
अरे ची यार. बघू कुठल्या कुठल्या फोटो टाकतोस.
हा, बरोबर आहे.
ड्रेस दाखवत आहे.
मला काय माहिती, तुम्ही फोटो काढताय.
असं घ्यायचं, हे असं घ्यायचं.
हर्षल असा काढ.
हम्म, असं काढ.
नीचे करून का माझं ना चिटिंग करतात.
हर्षल काढ गद्दारी.
परत एकदा.
ए, आता
चला, दोन हजार पंचवीस भाऊबीज झालेली आहे.
ए, चौकींचा फोटो काढा ना या तुमच्या चौकीचा. एक तर नाही आपली बहीण आता तिकडे, आता काय करा तिला तिला आलं बरोबर बघू.
तू मध्ये आहे ना.
आमची मयुरी नाही आली अजून जळगाववरून.
तुझ्याकडे हात असं ठेव.
आम्ही पाजलेलो आहोत.
येतो बघा.
ए, असं बिसं काय बोलायचंय?
येडी झाली.
ताटच
ब्लॉकची वाटलं पागल.
टाकाल तिच्या जवळ. ही बोलली पाडलेले.
इथे बघा, इथे बघा. ए थांब, हलू नको.
ए बघ प्रिशा बघ.
हे मोबाईल पाडतो.
एकीकडे बघताना बघा.
इथे बघा.
चला ना मित्रांनो, अशा प्रकारे भाऊबीज झालेली आहे आणि वडावची काय ऐकतच नाही.
वाडाची फायटर.
ओय, मारीन.
मी नाही बाबा,
चला प्रेशा, चल बाहेर चला, बाहेर चला. झाली भाऊबीज.
जा वर.
दादा इथे ना, दादा इथे ना.
काय अबे ते काढे सिंगल फोटो लावून थांब.